येत्या मंगळवारी सम्राट चौक परिसरातील महेश गार्डन इथे मारवाडी समाज संमेलन आणि कर्तृत्ववान व्यक्तींचा गौरव सोहळा होणार आहे.
केंद्रीय कायदा मंत्री अर्जुनराम मेघवाल यांच्या उपस्थितीत मंगळवारी सायंकाळी 6 वाजता सम्राट चौकातील महेश गार्डन येथे मारवाडी समाज संमेलनाचं आयोजन करण्यात आल्याची माहिती संयोजक आणि भाजपाचे शहर उपाध्यक्ष श्रीनिवास दायमा यांनी रविवारी पत्रकार परिषदेत दिली.
व मारवाडी समाजाचा एक मेळावा. हे आम्ही सर्व पक्षाने आम्हाला भरपूर आम्हाला आजपर्यंत मारवाडी समाजाला बद्दल, पण एक मारवाडी समाजाची ताकद कुठं तर कुठं दिसायला पाहिजे, त्या हिशोबाने हा कार्यक्रम ठेवलेला आहे. तर याच्यात सर्व आपले खासदार साहेब आणि दोन्ही आमदार विजयकुमार देशमुख मालक, सुभाष देशमुख, सतीशजी कल्याण शेट्टी आणि आमचे शहराचे पदाधिकारी याच्यामध्ये सामील होणार आहेत. आणि समाजाचे जास्ती मोठ्या संख्येनं हा मेळावा संपन्न होईल. आणि समाजाचे जे वास्तवमध्ये मारवाडी समाज हा उद्योजक समाज आहे आणि उद्योजक युवा उद्योजक जे तयार झालेत तर त्यांचा आम्ही मारवाडी समाज युवा रत्न पुरस्कार देऊन सन्मानित करणार आहे आणि समाजसेवेमध्ये जे काम करतात त्यांना सुद्धा सन्मानित करणार आहे.
या पत्रकार परिषदेस उद्योजक बाबूभाई मेहता, शहर भाजपाचे कोषाध्यक्ष चंद्रकांत तापडिया, हर्षल कोठारी, कल्पेश मालू, अनुपम खंडेलवाल, राकेश सोनी, आनंद शर्मा, विक्रम संकेलांचा उपस्थित होता.